shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शेतातील लिंबाच्या झाडाला दोरीने गळफास घेऊन 50 वर्षीय व्यक्तीने आत्महत्या केली. ही घटना पोखर्डी शिवारात घडली. मच्छिंद्र धोंडोबा गाडे असे आत्महत्या केलेल्या व्यक्तीचे नाव आहे. गाडे यांनी त्यांच्या गावातील शेतामधील एका लिंबाच्या झाडाला दोरीने गळफास घेतला. त्यांना उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले होते, परंतु उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. विद्यार्थ्यांनी नेहमीच ज्ञानाची कास धरत ध्येय निश्चित करून जीवनाची वाटचाल करावी. जिद्द, चिकाटी व मेहनतीच्या जोरावर नक्कीच यशाचे शिखर गाठता येते. मोबाईलच्या अतिवापरापासून विद्यार्थ्यांनी दूर राहत वाचन संस्कृती वाढवावी. विद्यार्थ्यांनी ज्येष्ठांच्या अनुभवाची शिदोरी अंगीकारून जीवनाची यशस्वी वाटचाल करावी, असे आवाहन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. सोमवारी सलग 2 दिवस पावसाने दमदार हजेरी लावली आहे. सोमवारी सायंकाळी सुरू झालेला पाऊस मध्यरात्रीपर्यंत सुरू होता. मंगळवारी देखील पुन्हा पावसाच्या सरी कोसळल्या. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर झालेल्या पावसामुळे नगरकर सुखावले आहेत. दरम्यान या पावसामुळे कामानिमित्त घराबाहेर पडणाऱ्या नागरिकांची मोठी तारांबळ उडाली आहे. बालिकाश्रम रोडवरील मानधना बंगला परिसरातील योगा क्लासेस समोर मोटारसायकल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना शनिवारी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास घडली. याबाबत दीपमाला संदीप नळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम 302 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास police head constable Goraksh Kale करत आहेत. चालकाला शिवीगाळ मारहाण करून केबल व बॅटरी असा 9,000चा ऐवज दोघांनी चोरून नेलाय. शेंडी शिवारात शेंडी चौकात ही घटना घडली. या प्रकरणी करण परसराम गुंड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. किरण पाराजी भगत व अनोळखी याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.